रुद्रपठण सेवा आहे. 40 दिवसाची रुद्राभिषेकाची सेवा करावी. सेवा तुम्ही घरामध्ये करू शकता. भाड्या मासिक धर्म असेल तर ते 5 दिवस सोडून पुढे सेवा चालू ठेवावी. मात्र मध्येच विटाळ सूतक आलं तर सेवा नव्याने करावी लागते. सेवा करण्यासाठी तुमच्याकडे शिवपिंडी व गळती असायला पाहिजे. रुद्रपठण कसं करावं हे नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे. रुद्रपठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर शिवमहिम पठण करावं. सेवा सकाळी किंवा प्रदोष समयी करावी. अभिषेकाचं तीर्थ घरातल्या सर्वांनी प्यावं. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं. काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नये. गरोदर स्त्रिया ही सेवा करू शकता. मांसाहार वर्ज्य करावा. कधीही सेवेला सुरुवात करू शकता. सेवा सुरू करण्या अगोदर स्वामींना नारळ खडीसाखर ठेवा. त्यानंतर स्वामी स्तवन वाचा आणि नंतर सेवेला सुरुवात करा. एवढं सर्व करणं तुम्हाला शक्य नसेल, जमत सकाळी किंवा संध्याकाळी रोज विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तरीही चालेल.